आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. उमरग्यामध्ये डेंग्यूमुळे 4 दिवसात दोघांचा मृत्यू. नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे उमरग्यात दोन चिमुकल्यांचा डेंग्यू या आजारामुळे मृत्यू. उमरगा शहरामध्ये सध्या साथीच्या रुग्णांनी थैमान घातले आहे. रुग्ण थंडी, ताप, डोकेदुखी, अंगदुखी, सर्दी, खोकला या आजाराने डोकेवर काढले असून नागरिक त्रस्त झाले आहेत. उमरगा नगरपालिका व आरोग्य विभागाकडून शहरात पसरलेल्या रोगराईसाठी कोणतीही उपाययोजना करीत नसल्याने नागरिकांना आजारांना बळी पडावे लागत आहे. तर दोन चिमुकल्यांना नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे जीव गमवावा लागला आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी वरील कर्मचाऱ्यांनी चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे. पतंगे रोड परिसरातील सत्यजित हनुमंत देशमुख, वय 12 वर्ष, याला डेंग्यू सदृश लक्षणे दिसतात. त्याला शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी सत्यजित याला सोलापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान शनिवारी दिनांक 31 ऑगस्ट रोजी सत्यजित याचा मृत्यू झाला. शहरात 4 दिवसात दोन मुलांचा डेंग्यू सदृश तापामुळे मृत्यू झाल्याने खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. नगरपालिकेतील संबंधित अधिकारी उंटावरून शेळ्या राखत असल्यामुळे शहरात कोणत्याही प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्यात येत नसल्याने नागरिकांतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
मी दत्ता सदाशिव रोंगे, माजी नगरसेवक, पाणीपुरवठा सभापती, उमरगा. नगरपालिकेला वारंवार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आम्ही तोंडी लेखी निवेदन देऊनही दुर्लक्ष केल्यामुळे आज शहरामध्ये दोन विद्यार्थी दगावले आहेत आणि शेकडो रुग्ण दवाखान्यामध्ये त्यांचा इलाज घेत आहेत आणि नगरपालिका याच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याचं कंट्रोल नसल्यामुळं हे कर्मचारी सगळे फोफावलेत आणि त्यांनी आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आमच्या संघर्ष समितीच्या वतीने निवेदन दिलो, तर हे आज फवारणी चालू केली, त्यांना आज जाग झालेली आहे. तरी नगरपालिका प्रशासनानं उमरगा शहरात सर्वत्र जंतुनाशक फवारणी करावी व डेंग्यू सदृश आजारासाठी योग्य ते हे करावे, नियोजन करावे, हे विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.